Download this music on yellowtunes.net.
मित्रांनो, क केतनचा प्रवास अनुभवांचा या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये आपण राहतो, मुंबईचं ते धगधगतं जीवन आपण एक ऐकतो, बोलतो, खरं खरं पैसा कमवायचा आपल्याला, कष्ट करायचे आहेत, मुंबईशिवाय पर्याय नाही. पण आपण अजून ह्याची दुसरी पण बाजू बघू शकतो की जेव्हा या धगधगीच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये काम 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 जेव्हा असतं, पण म्हणतो ना, एक विरंगुळा पाहिजे, एक शांती पाहिजे. तर ही शांती कुठे भेटते, ही शांतता, जो सहवास कुठे भेटतो, तो ह्या आपल्या गावामध्ये भेटतो. आणि जेव्हा आपण आपल्या गावाला येतो तर त्या गावामध्ये खरोखर म्हणजे हे सगळं वातावरण, हा परिसर बघून मुंबईचं सगळं जीवनमान, हे सगळ्या गोष्टी विसरून आपण शांतता अनुभवायला येतो. तर ती शांतता ही आपल्या गावातच असते. तर अशा काही जुनी व्यक्ती त्या गावांमधली, त्यांना आपण भेटणार आहे. मित्रांनो, मी आहे सातारा जिल्ह्यातला बावधन या गावामध्ये. ते एका व्यक्तीला भेटायला आलो आहे, ते म्हणजे लक्ष्मण शिवराम दाभाडे. गेली पिढ्यानपिढ्यांचा त्यांचा इकडचा म्हणजे ते राहतात आणि का या गावातली खूप जुनी व्यक्ती आहे. तर त्यांच्या संदर्भात साधं जीवन कसं असतं, कसं राहायला पाहिजे, आपण काय आहे, आणि खूप अनुभवी व्यक्ती आहे या भागातली, आपण त्यांच्याशी भेटूया. तर चला चला. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आई नमस्कार. बाबा काय म्हणताय, कसं चाललंय?
ठीक चाललंय.
ओके, काय बाकी सध्या वातावरण, गावची काय परिस्थिती, हाल हवाल?
गावचं काय सगळं व्यवस्थित आहे.
ओके. आणि आता मे महिन्याचा सीझन आलाय, मुंबईची लोक येतात आहे सुट्ट्याला, वातावरण आपण बघतोय, काय वाटतंय एकंदरीत?
एकंदरीत मध्ये तसं वातावरण शहरापेक्षा खेडेगावात व्यवस्थित असतं.
बरोबर.
बाकी काय इकडे इथं म्हणजे व्यवस्थित सगळं पाणी व्यवस्थित असतं, त्यामुळं काही पाण्याचा ह्याचा काय प्रश्न नाही.
बरोबर. बरोबर. प्रश्न नाही. आणि मला हे सांगा की म्हणजे तुम्ही आता वर्षानुवर्ष गावामध्ये आहेत, या सगळ्या शेती आहे, सगळ्या गोष्टी आहे, जेव्हा एक अशी वेळ येते की खरोखर की म्हणजे मुंबईचं वातावरण परत तिथे काय वाटतं शहर आणि आपल्या भागामध्ये?
मुबलक. शहरापेक्षा खेडेगावात किती केलं तरी व्यवस्थित वाटतं, शांतता, वातावरण खुलं वातावरण असतं.
बरोबर.
शहरात किचकमाट असतं.
बरोबर.
बाकी काय सगळं व्यवस्थित शांतता असते इथं सगळं.
Yes yes. सध्या गावात काय वातावरण आहे म्हणजे एकदम असं बघायला गेलं तर? आता मे महिन्याचं टायमिंग आहे, काय ऊस तर जास्त बघतोय मी भागामध्ये.
त्या भागात मका, ऊस हे उन्हाळ्यात पिकं घेतात, उन्हाळी भुईमुग, वांगा, बाकी बागायत इथे असतं.
बरोबर. आणि आता सध्या पाण्याची काय अवस्था आहे?
पाण्याचं काय आता कॅनल असल्यामुळं पाण्याचा नाही काय प्रश्न येत, पाणी मुबलक असतं, पाण्याची नाही अडचण येत आता.
बरोबर. बरोबर. तर मला आता इकडचं जे कल्चर आहे, म्हणजे इकडचं जे दररोजचं तुमचं राहणीमान आहे, म्हणजे कशी दिनचर्या असते तुमची दिवसाची?
काय दिवसाचं सकाळी उठायचं 6 वाजता, म्हणजे 5 वाजता उठायला लागतं. आंघोळ बिंघोळ झाली की गुरांचं मग शेणं बिणं करायची, गुरं बाहेर काढायची, धारा काढायच्या, दुधा डेअरीला घालायची.
बरोबर.
नित्यनियमाने हे कामं चालूच असतात आमची.
ओके. आईसाहेब, मी आता आईसाहेबांकडे जातो. आईसाहेब कसे आहेत? ठीक. काय म्हणजे काय सध्या वातावरण, म्हणजे बाबांबरोबर पण यावं लागतं आणि का आपण बोलतो की काही गोष्टी असतात की म्हणजे म्हणतात ना एक हातभार असतो.
हो बाबा, आल्यामुळं सगळं जमतं.
आहे ना? हा,
ती गाडीवर आणत्यात नेत्यात सगळं, दूध काढायची, गायांना खाणं पिणं
नेत्यात. ओके. या या. ओके. आणि मला सांगा की म्हणजे आता घरची तर कामं चालूच असतात, काही ना काहीतरी असतात, वावरामध्ये पण कामं असतात, काय काय आता सध्या काय कामं असतात?
काम नेहमीच चालू. सध्या काय आता ही तर ऊसाला भिजवण करायचं, गुरांना कुट्टी करून खाया घालायची.
बरोबर.
बाकी काही असं सारखं चालूच आहे, गायाला पाणी पाजायचं, त्यांना धुयाच्या, सगळं ते करायचं.
बरोबर. बरोबर. Yes yes. आणि कसं वाटतंय तुम्हाला इथे, म्हणजे आता कधी मुंबईला पण येणं होत असेल, कधी म्हणतात ना.
<laughs> ते मुंबई येते आता आमची, इथंच या गायांनी आमची मुंबई येते आता.
<laughs> हा. बरोबर.
काय करायचं,
बरोबर. तर आई मला जरा तुम्ही आहे ना आता आपल्या जरा गाई गुरं दाखवा, कसं आहे काय आहे.
चला की धावते.
चला.
तीन गायांचं दूध आम्ही 50 लिटर दोन टाइम पितो.
काय बोलता?
हो.
अच्छा. आणि जर्सी गाई आहेत ना ह्या?
जर्सी ते.
जर्सी.
हम्म.
जर्सीचं मला एक सांगा, दूध जास्त असतं?
म्हणजे गावठी प्रमाणच येतं या जर्सी बी नाही तर धड गावठी बी.
अच्छा. आणि मला एक सांगा, मला एक सांगा की म्हणजे ह्याचं जर्सी गाईचं दूध, म्हशीचं दूध आणि गाईचं दूध काय अंतर असतं?
हा.
आणि डेअरीमध्ये जेव्हा घेऊन जाता तेव्हा तो विषय कसा असतो?
डेअरीमध्ये म्हणलं गायांचं बी चांगलं असतं, म्हशींचं बी जास्त घट्ट असतं ना, गायांचं पातळ दूध असतं.
बरोबर. म्हणजे आत्ताच्या घडीला म्हणजे प्रति लिटर कसं आहे, कशी एक 32 रुपये.
32.
गायचं 32, म्हशीचं 38, आपलं 68 रुपये.
ओके. 68 रुपये. ओके. आणि ह्यांचं पालन पोषण कसं असतं, म्हणजे त्यांचा दवा पाणी कसं काय काय काय?
दवा पाणी नाही तसं येत. बायचान्स जर पाण्यात त्याच्यात जर फरक पडला तर दवा पाणी करावा लागतो.
ओके.
ताप बीप येतो, सर्दी बिर्दी येते.
ओके. काय काय म्हणजे काय निगा काय ठेवावी लागते? कारण का म्हणजे जसा मौसम बदलतो आपल्याला पण सर्दी खोकला का ताप येतो.
खाणं टायमिंगला, पाणी टायमिंगला, उन्हात जास्त न ठेवणे, या गोष्टी कराव्या लागतात.
बरोबर. बरोबर. आणि अजून एक आपण बघतो आता लंपीसारखा एक आजार होऊन गेला, आईसाहेब काय काळजी घेताय तुम्ही? म्हणजे
लंपीला अगोदरच इंजेक्शन मारावं लागते.
बरोबर. ओके.
आधीच इंजेक्शन मारायची व्यवस्थित. जरा आजारी पडले की आपण लगेच डॉक्टर बोलवायचा.
बरोबर. येस.
गायचं कसं असतं दुधाचं, म्हणजे 7 महिने कम्प्लिटली दूध देते. त्यामुळे 2 महिनेच म्हणजे त्यांचा भाकड काल 2 महिनेच राहतो.
बरोबर.
त्यामुळे दुधाचा कायमस्वरूपी 12-13 लिटर एका टायमाला दूध देते.
ओके.
15 लिटरपर्यंत तसे देते दूध.
आणि ह्यांची आपण एक बघतोय की जेव्हा खरेदी विक्रीचे विषय असतात ते कसे असतात?
खरे म्हणजे काय, आपण काढत असल्यानंतर खरेदीचा दर चांगला निघतो.
अच्छा. साधारणतः एक
साधारण तसं आता गाभण असते तसं लाखापर्यंत जातात गाया.
लाखापर्यंत बी जातात.
हो.
ओके.
आता आम्हीच हे 6 महिन्यापूर्वी एक एकली 7 महिन्याची गाभण 80,000ला दिली गाय ती.
अच्छा. 80,000ला गेली.
हो.
ओके. म्हणजे तुम्ही बघायला गेलं ना, एक तुमची पोटच्या पोरासारखं ह्याच्यावरती प्रेम करतात.
लय जपावं लागतं, लय काळजी त्याची.
लय.
एवढे वर्ष आम्ही.
हा, नाही खरं खरं. आणि कसा आहे यांचा स्वभाव कसा आहे? कारण का आम्ही आता गेलो ते आम्हाला जरा थोडं
नाही काय मारत नाही काय.
काय नाही, कुणी बी घेऊन गेलं तरी काय नसतं त्यांना.
पुढं गेला काय कर
लहान पोराने अगदी घेऊन गेलं, धार काढायचं म्हटलं तरी काय नाही अडचण येत.
अच्छा.
लहान
आणि एक आपण बघतो एका ठिकाणी की कधी कधी नवीन माणूस असेल, गाय म्हणजे थानाला पण हात लावू नाही देत.
काय काय गायींचं असतं, काय काय गायीचा लहानपणापासून म्हणजे बाकी माणसांची सवय नसली की तसं करतात.
कसा विषय असतो तो? लाळा असतो तो. हा.
आमच्या म्हणजे ह्या गायांचं कसं असतं, कोण बी आमची पाहुणे रावळी पोरं आली तरी ते सोडतात, बांधतात, पाणी करतात, दाराला घावसनं बसतात, त्यामुळे ते काय करत नाही.
बरोबर. बरोबर. आणि आत्ताच्या घडीला मला तुम्ही सांगा की आता फक्त इथेच असतात, ह्यांना फिरून घेऊन जाणं, सगळ्या गोष्टी होणं, म्हणजे काय एक असं म्हणतो ना की त्यांना एवढं फिरणं किंवा काय?
पावसाळ्यात अगदी पावसाळ्यात म्हटलं तरी डोंगरापर्यंत म्हटलं तरी जातात. लहानपणीचा जन्मच त्यांचा इथे झालेला आहे ना, या डोंगरात म्हटलं तरी जातात लहानपणी.
बरोबर. अच्छा.
म्हणजे लहान असण्यापासून सवय लागलेली आहे त्यांना.
त्यांचा म्हणजे काळ कितीपर्यंत, म्हणजे किती वर्ष हे जगतात तरी पण?
ह्यांची तशी दुपटी म्हटलं तर 17-18 दुपटी होत्यात.
अच्छा, म्हणजे यांची पैदास, हा,
म्हणजे 18-20 वर्ष अगदी बिनतासमध्ये जातात.
यांची पैदास पण आहे त्या हिशोबाने.
हो, वर्षाला एक दुपतं होतं त्यांचं.
कारण का महाराष्ट्र आपण जास्त करून बघितलं की महाराष्ट्र सोडून बाकीच्या भागामध्ये म्हणजे जसे उत्तर प्रदेश, म्हणजे ह्या सगळ्या ठिकाणी उर्वरित आपल्या ह्याच्यामध्ये यांचं प्रमाण जास्त आहे.
ह्यांचं म्हणजे फायद्याचं तेच आहे की दूध कायमस्वरूपी चालू राहतं.
बरोबर बरोबर.
1-2 महिने भाकड काढ राहतो, त्यामुळे दूध असल्यामुळं म्हणजे संपलाय काय वाटत नाही.
या तर आपण आता बघतोय मित्रांनो, खूप पोटच्या पोरासारखं या जनावरांना ही दाम्पत्य एक खरोखर म्हणजे ह्यांच्याशिवाय ह्यांच्यावरतीच ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. बाबा, पाण्याचं म्हणजे आपण आता बघतोय की आता हे आवाज येतो पाण्याचा, काय विषय आहे?
हे नागेवाडी धरणाचं कॅनेल आहे. या कॅनेलचं पाणी 2-2.5 महिन्यातनं सुटतं.
ओके.
सुटल्यानंतर वर बंधारा आहे तो वड्यांना, ते वड्याचं बंधारा भरतात आणि त्यामुळं मग विहिरी विहिरी व्यवस्थित चालतात.
अच्छा, म्हणजे खूप एक त्या कॅनलमुळे सगळ्यांना फायदा होतो, लय फायदा होतो.
चांगला फायदा आहे तसा.
बागायत बिगायत करत्यात, त्यामुळं पाणी चांगलं चालतं.
ओके. बाबा, आता मला एक म्हणजे एक गोष्ट आवर्जून बोलायची आहे. तुमचा आहार काय असतो ह्या सगळ्यामध्ये? कारण म्हणतो ना आपण पिठलं भाकर
तसं आमच्याकडे सगळं खाणं, सगळा आहार असतो.
चटणी बिटणी, हा, कारण का मी हा तुम्हाला मुद्दामून प्रश्न विचारतो, मुंबईसारख्या ठिकाणी आम्ही राहतो, सगळं आज भेसळ झालंय हो प्रत्येका गोष्टीमध्ये.
कडधान्य, ज्वारी, गहू हेच म्हणजे जेवणाचं असतं.
आणि सगळं घरचंच ना, जेवढं आता जेवढं काय पिकतंय.
घरचं घरचंच सगळं घरचंच.
हा,
बागायचं बिगायचं असलं तरी थोडंफार म्हणजे चालूच असतं ते.
Yes yes. आता काय काढलं?
विकत असं आणण्याचं नाही काय प्रश्न.
नाही नाही, हे आता काय काढलं तुम्ही? आता उकरून ठेवलंय?
आता त्याच्यात भुईमुग करायचा,
हा,
नांगरट केलेली ही आता.
नांगरट केली वावर,
नांगर केलं ना? अच्छा, ज्वारी आहे.
ज्वारी होती याच्या अगोदर.
ओके. हा.
पुढं गहू केलं होतं त्या वावरात
पहिले ज्वारीच्या आधी भुईमुग होता.
याच्या अगोदर काय होतं, ज्वारी भरलेली का?
भुईमुगानंतर म्हणजे भुईमुगानंतर ज्वारी केली आणि पलीकडे ऊस होती. ऊस गेल्यानंतर मग गहू केला एका पटीत आणि एकात
ओके.
गुरांना खायला.
कडवाळ केलं पुरासाठी.
आता हा हे वावर कितीच असेल तरी पण साधारणतः?
साधारणतः वावर किती असेल सजन, 1 एकरचं?
1.5 एकर आहे, इथून त्या उंबरापर्यंत डायरेक्ट.
ओके, उमरापर्यंत. ओके,
हा,
हा.
पुढपर्यंत.
रोडपर्यंत.
ओके, 1.5 एकर.
1.5-1.5 एकरचे दोन पट्टे आहेत.
तरी पण आता किती, आता शेंगा काढल्या, कितीचं उत्पादन झालं असेल साधारणतः?
शेंगा म्हणजे यंदा पाऊस काळ जास्त झाला, नाहीतर एवढ्या ह्याच्यात भुईमुग असला तर 12-15 पोती शेंगा निघतात.
हां हां. ओके.
तर ज्वारी 4 पोती ज्वारी निघाली एवढ्यात.
अच्छा. कधी म्हणजे असं हे होत नाही तुम्ही बाजार म्हणजे जास्त झालं तेव्हा बाजार करायचा की असते की?
जास्त झाल्यानंतर विक्री असतीच की मग असतीच. तर भुईमुग तरी काय, आता समजा 12-15 पोती शेंगा झाल्यानंतर आपल्या किती 3-4 पोती लागतात, बाकी विकूनच टाकतो मग.
लागतात. हां
असे बेण्याचे बेण्याचे टायमिंगला विकायच्या मग त्यावेळेला 100 रुपये किलो जाते त्या.
हां हां. आता काय लावणार आहे, काय विचार चाललाय?
आता ह्याच्यात भुईमुगच होईल.
भुईमुगच.
हां,
ओके. मग तुम्हाला मातीचा जसा कळतो ना, कस कळत असेल त्या बाबतीत.
कळतं की ते मग त्या पद्धतीने खतं बितं टाकायची असतात.
अच्छा
ह्याच्यात तरी होत नाही तर मग ह्या ऊसाच्या पुढच्या तरी भुईमुग होईल, मग ह्याच्यात मग सोयाबीन करणार.
अच्छा. ओके. साधारणतः दादा आपली जागा ॲक्च्युली किती बघायला गेलं तर वावर कसं आहे, किती एकरमध्ये आहे?
सगळं 3.5 एकर आहे या वाड्यापासून त्या उंबरापर्यंत.
उमरापर्यंत. माणसं लागत असतील कामाधंद्याला पण?
तर माणसं मजुरी सगळं असतं,
माणसावर दिले.
सगळं असतं मजुरी.
सगळं मजुरी होते आमचं.
हां,
मजुरीवर करून घेतो.
बरोबर
आम्ही म्हणजे स्वतः दोघं बी काही करत नाही बाबा.
बरोबर बरोबर.
गुरांचंच तेवढं.
हां, गुरांचं.
हिला गुरांचंच असतं.
मजुरीनं करायची मोलाची माणसं.
बरोबर.
त्यामुळं मग ते जमतं.
ऊसाबिसातनी जरी औषधं मारायची म्हणलं तरी
पण एक बाबा म्हणजे आपण एक बघतो गावाला पण सगळं शेती धंदा सांभाळायचा म्हणजे पैसा पाणी आला, पण सगळ्यात महत्त्वाचं ह्या सगळ्या गोष्टीसाठी मेहनत लय महत्त्वाची आहे.
मेहनतीच सगळं हे, मेहनत महत्वाची. मेहनत म्हणजे मजूरच काय, आमचं तर मजूरच असते सगळं.
बरोबर.
मजुरीनंच करून द्यायला लागतं.
ते ऊसाबिसात जरी औषधं मारायची म्हणलं तरी मग पंपावर रोजानीच माणूस असतो. 10 पंप मारले की बाबा 50 रुपयांनी 60 रुपयांनी असं पैसे द्यायचं त्यांना खतं टाकायला.
बरोबर बरोबर बरोबर. मित्रांनो, खूप जुनी व्यक्ती आहे, खूप अनुभवी आहे आणि का या ग्रामीण भागातला संघर्ष प्रत्येक जवळून अशा पद्धतीने बघितला आहे की उन्हाळे पावसाळे काय असतात माहिती आहेत बाबांना. तर आपण बाबांशी भरपूर अशा चर्चा करूया आणि काही अनुभव पण त्यांच्या जीवनातले आपण जाणून घ्याव्या. आईसाबाईंचे पण, दोघांचे पण आपण काही गोष्टी, त्यांचा अनुभव, त्यांचा संघर्ष आणि का भेटूया आपण आणि का बघूया.
एक लिंबाचं झाड आहे आणि बाबा, हे लिंबाचं जे झाड आहे, म्हणजे आता हे म्हणजे काय काय लिंबाला तर तयार पण झाले आहे. एक कीड म्हणतात ना, एक कीड लागणं, खूप लय लय विषय असतो प्रत्येक गोष्टीचा.
औषध फवारणी करावं लागते त्याला. औषध फवारणी असतेच.
बरोबर.
आता हे पेरू झाड आहे, हे पेरूला सगळ्यात ते समोर आहे पेरूचं.
बरोबर.
त्याला बी औषध फवारली तर नाही तर मग फोडे फोडे आलेले आहेत.
बरोबर. म्हणजे लय लय प्रत्येका गोष्टीचं लय लय नियंत्रण ठेवावं लागतं.
काळजी लय करावं लागतं, त्याशिवाय जमत नाही.
बरोबर. मित्रांनो, हे बघा, लिंब सगळी तयार झालेली आहेत आणि खूप फ्रेश आहे. तरी पण ही ठेवावी लागतील का?
नाही, जसे आता वापरली तरी त्याला काय नाही.
आता रस आहे का ह्याला पण?
वापरली तरी
रस असतो.
रस असतो. तर मित्रांनो, लिंब आणि का खूप मस्त वाटते. मित्रांनो, आपल्याला हे मुंबईला अनुभवायला भेटणार नाही, पण आपण एक बघतोय या शांत वातावरणामध्ये संथ वाहणारा हा ओढा भरपूर काही सांगून जातोय आणि त्याचबरोबर मनाला भेटणारी शांती, हेच आपल्याला अनुभवायचं आहे. त्यासाठी नक्की आपलं गाव, त्याला नक्कीच तुम्ही भेट देत जा. काय म्हणताय, आपलं ग्रामीणजीवन, आपला व्यवसाय आणि त्याचबरोबर ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला दुसरं कुठलं जगच नाही आहे. काय बोलताय, काय म्हणताय?
काय, बरोबर आहे की.
बरोबर आहे. किती आहे साधारणतः आपल्याकडे?
100 किती.
100 एक आहे. ओके. आणि बाबा, तुमचं नाव काय?
राजेंद्र कचरे.
कचरे. आणि किती वर्षापासून आपला हा व्यवसाय चालू आहे?
आता हे पूर्वीपासूनच आहे.
पूर्वीपासून आहे. आणि म्हणजे आज ह्या गावाला तर उद्या त्या गावाला, कसा विषय असतो?
हो. ते काय असंच फिरायचं नुसतं.
बरोबर. साधारणतः ह्यांना जे सांभाळता तुम्ही, एक आपल्या मुलासारखाच आहे या सगळ्या गोष्टी तुमच्या, कसं वाटतं हे हा सगळा व्यवसाय बघून?
हा. हा. काय बरंच म्हणायचं तर काय, या पावसा निसर्गाच्या ह्याच्या पुढे काय आहे?
काय आहे? येस,
आपला हा धंदा झेप आहे पूर्वीपासून.
बरोबर. आणि का हातामध्ये कुऱ्हाड दिसते आणि त्याबरोबर म्हणजे तुम्ही जिथे जाणार तिकडे तुमची सगळी मेंढपाळ येणार. मला एक जरा एक अशा गोष्टी आणि एक मला एक संकेत दाखवा की खरं एका तुमच्या शब्दाने ते सगळे तुमच्या जवळ येणार. मला जरा सांगा ना.
येणार येतं ना.
मित्रांनो बघा, हे क्षण आपल्याला बघायचे, सांगा तुम्ही.
ती काय आली?
वा मित्रांनो, बघा काय एका मालकाची आपल्या जनावरांना असलेली हाक बघा. अख्खं हेच विश्व आहे हो ह्यांचं, अजून काही नाही आहे. म्हणतात ना की खरं आम्हाला पण कधी कधी एक आमच्या हक्काचं एक घर असावं, हे तर तुमचं विश्वच आहे. काय बोलता त्या?
आता असावं, पण आता नसल्यावर कुठं आणायचं?
बरोबर आहे.
असं आहे का नाही?
येस, बघा,
पोटासाठी केलं पाहिजे, पोटासाठी केलं पाहिजे आपलं.
पोटासाठी करावंच लागतंय.
बरोबर.
आणि हे जेवत आहे सगळं, आम्हाला दुसरं काय नाही.
येस येस. आई साहेब, माझा आता एक शेवटचा प्रश्न.
बोला.
बाबांनी तर बोललेत, एक माऊली म्हणून जेव्हा जनावरांना बघता, सकाळची रात्र होत असते, वन वन तुमचं कंटिन्यू फिरणं असतं, आपण तुमच्या बरोबर असतो,
फिरत राहतो, फिरत राहतो
हो.
कधीतरी एक वाटतं ना एक विरंगुळा, एक आराम.
असावं काय असावं वाटतच ना, पण नाही हे सोडून जाता येत नाही ना, काय जाता येत नाही.
येस, असावा. येस, बरोबर
हाय हे सगळं ह्यातच आहे आमचं, असं आहे.
बरोबर. बाबा, दोघांना आईंना नमस्कार आणि का तुम्ही वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार.
Thank you.
या
हा.
मित्रांनो, आपण ही बघतोय काकडीची बाग आणि खूप म्हणजे जे रोप लावलंय खूप छान दिसायला पण छान वाटतंय. आणि तुम्ही बघताय ह्याची लागवड पण कशी केली जाते, म्हणजे जेव्हा फळ येतं तेव्हा ज्या दोऱ्या बांधलेल्या आहेत त्यांच्यामध्ये ते फळ लटकत राहतं. तर असं हे काकडीचं शेत, हे असं उत्पादन त्याचं केलं जातं. आपण आता जरा पुढे पुढे जाऊन पाहूया अजून आपल्याला काय काय बघायला भेटतंय ते. आपण ह्या साईडला बघतोय एक आंब्याची बाग दिसते मला. आंब्याची झाडं काही जास्त मोठी नाहीत, छोटी छोटीच आहेत. म्हणजे आपण बघतोय, हे बघा आतमध्ये या, आपण जरा बघूया. हे बघा, वातावरण पण मस्त वाटतंय, प्रसन्न वाटतंय. छोटी छोटी आंब्यांची झाडं आणि त्यांना लागलेलं फळ. आपण फळ बघण्याचा प्रयत्न करूया, वावरात जाऊया नको, पण फळ बघूया. बघा, हे बघा, तुम्ही बघू शकताय. तर आपण जरा आता पुढे जाऊया. मित्रांनो, मी आता जाता जाता मला एक आंब्याची छोटीशी बाग दिसली. म्हणजे आंब्याची जी कलमं आहेत ते भरपूर अशा ह्या मळ्यामध्ये लागलेली आहेत. आणि हा बघा तुम्ही आंबा तुम्ही बघू शकताय किती छान वाटतोय. आणि काय काय ठिकाणी तर आंबे पण पडलेले आहेत. तुम्ही इथे बघा, ह्या साईडला बघा, पूर्ण आंबे जमिनीला लागलेले आहेत.
म्हणजे विचार करा मित्रांनो, हे आंबे तुम्ही आपल्याला मुंबईसारख्या ठिकाणी 500 1000 अशा हिशोबाने भेटत असतात, पण आपण इथे बघतो बघा किती मस्त वाटते. तर आपण चला आता पुढे जाऊया. शुभप्रभात सकाळ मित्रांनो. एक गोष्ट सांगा, तुम्ही आता हे सगळं आता सडा बिडा काढलाय, सगळं हे करताय, कानामध्ये त्यांच्या टॅग पण लावलाय. तुम्ही आता एक शब्द बोललात की ह्यांचा पण इन्शुरन्स करावा लागतं, नेमका कसा इन्शुरन्स असतो?
इन्शुरन्स म्हणजे माणसाकडे इन्शुरन्स त्याचा.
हां
माणसाचा जसा असतो, काय दगा फटका झाला त्यांचा तर ते भरपाई मिळते सरकारकडून.
हां, ओके. आणि अजून आपले म्हणजे असे नैसर्गिक आपत्ती आली किंवा असं आपण ऐकतो शेतामध्ये काहीतरी विजेचा शॉक लागला किंवा ह्या सगळ्या ज्या आपत्ती, नैसर्गिक आपत्ती काय येतात त्याच्यासाठी पण विमा असतो का?
तेच की तेच फायद्याला येतो त्याचा इन्शुरन्स.
बरोबर.
आपत्ती आली किंवा अचानक डोंगरा समजा घसरलं पडलं, खलास झालं तर त्याचा किंवा सर्पदंश झाला, असं काय कुठल्या गोष्टी झाल्या तरी ती अचानक त्यांचा अपघात झाला की त्याचा
हम्म, हम्म. बरोबर. हां,
उपाय
विमा म्हणजे इन्शुरन्स मिळतो.
बरोबर बरोबर. आता झाले का सगळ्यांचे काढून?
हो, सगळ्यांचा झाले.
ओके. किती भरलं आता दूध?
भरेल की 19-20 लिटर भरला आता.
भरलंय. ओके. मित्रांनो बघा, हे आपल्याला असं सगळं मुंबईसारख्या ठिकाणी नाही बघायला भेटत.
तिकडे एक तिकडे.
महत्वाचं हे आहे, पण ह्यामध्ये पण आहे, आपण बघतो खूप मेहनत असते. आता झालेलं आहे सगळं दूध काढून.
आता हे डेअरीला कसं चेक करतात बाबा?
डेअरीला फॅट लावतात ना, मशीन असते, त्या मशीनवर फॅट लावतात.
ओके ओके. पण जेव्हा दूध निघतं नॅचरल, आपण जेव्हा थनामधून काढून सगळं गाईचं, तेव्हा त्याला ते फॅट येत असतं, ते फेस येत असतो.
हा, ते फेसातच फॅट असते, मलाई असते ते.
अच्छा. जास्त करून जर्सीमध्ये असतं, कशामध्ये असतं फॅट?
जर्सीलाच फॅट जास्त असते.
ओके.
टक्केवारी जशी वाढते असते तशी फॅट कमी होते.
हां. आपल्या भागात किती आहेत आज आता एकूण असं म्हणजे मोजायला गेलं तर जर्सी?
मोजाय तसं सांगता येणार नाही तेवढ्या काय.
अच्छा.
एका एकांचे 30-30 गाय आहेत
ओके.
मोठ्याने.
हम्म. पण हे सगळं.
200-250 लिटर दूध एका एका माणसाचं एका टायमाला
अच्छा. ओके. बरं, आता ह्या सगळ्यामध्ये आता काय काय लोकांचं 200-250 लिटर असतं घरात, पण जेवढी कुटुंब असतात त्यांना काय त्यांच्या तेवढं ठेवतातच.
दुधाचे. तर त्यांना लागेल एवढं भरपूर ठेवतात घरात.
ठेवते ठेवते.
आता आम्ही दोन माणसं असून मी आमचं लिटरभर दूध असतं.
लिटरभर दूध आम्ही घरी ठेवतो.
भरपूर असतं.
चहा पाण्या आलं गेलं माणूस असतं ना.
हम्म. हम्म, बरोबर.
1 लिटर दूध आम्हाला ठेवावं लागतं.
हां. आता हे डायरेक्ट आपल्या तिकडे ठेवायचं, तिथं येऊन घेऊन जातो ना?
खाली रोडवर ते डांबरवर.
हां, तिकडे ठेवून.
रोडवर ठेवायचं.
ओके. तर मित्रांनो, मी आलेलो आहे आता आपल्या रानामधून तर जाऊन आपल्या घरी आलेलो आहे. बाबा, कधी बांधला तुम्ही हा बंगला, कधी केला?
बंगला फेब्रुवारीमध्ये पूर्ण झाला.
अच्छा, फेब्रुवारीला. ओके. कितीमध्ये आहे हा पूर्ण एकत्र एकूण?
एकूण 1.5 गुंठा आहे.
1.5 गुंठ्यामध्ये केला आहे.
850 स्क्वेअर फूट आहे. 850 स्क्वेअर फूट बांधले. पुढं 10 फूट जागा आपली सोडलेली, पाठीमागं 10 फूट सोडलेली.
अच्छा. ओके.
ओढ्याच्या काठाला जर आणि समजा कट्टा बांधला आणि 10 फूट वाढणार आहे तिथं.
हम्म. बरोबर.
त्याशी पाठीमागं ते 20 फूट जागा सुटते, पुढं 10 फूट, 8 फुटाचा पुढं रस्ता सेपरेट आहे.
ओके. हम्म. ओके.
बाकी म्हणजे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर राहायला त्या ठिकाणी आलो.
अच्छा. तर मित्रांनो, आपण बघतोय खूप मस्त आपल्या गाडी पण आता धुवायचं काम चालू आहे आणि आपण आता थोड्या वेळात आपण इथून जाणार आहोत. पण खूप मस्त वाटतंय इकडचं वातावरण बघून.